नमस्कार. कधीकधी असं होतं ना की आपल्यासमोर आज जी समस्या आहे तिचं उत्तर कुठल्या तरी जुन्या गोष्टीत लपलेलं असतं. आज आपण अशीच एक जातक कथा ऐकणार आहोत. ही आहे वटवृक्ष मृगराजाची कथा. एक अशी कथा जी आपल्याला करुणा आणि त्याग म्हणजे नेमकं काय हे शिकवते.
या कथेच्या केंद्रस्थानी आहे हे एक वाक्य, फक्त वटवृक्ष हरणांसोबतच राहा. ऐकायला किती साधं वाटतं नाही का? पण या एका ओळीत या पूर्ण कथेचं सार आहे. आता याचा अर्थ काय असू शकतो हे समजून घेण्यासाठी आपल्याला वर्तमानातल्या एका घटनेकडे वळावं लागेल.
तर गोष्ट सुरू होते एका मोठ्या संघर्षातून. एका तरुण भिक्षुणीवर एक खूप गंभीर आरोप लागतो आणि याच एका घटनेमुळे दोन नेते त्यांच्या विचारातलं जमीन आसमानाचं अंतर अगदी स्पष्ट होणार आहे. तर बघा, एक तरुण स्त्री नुकतीच देवदत्तच्या भिक्षुणी संघात सामील झालीय आणि काही काळातच कळतं की ती गर्भवती आहे. आता साहजिकच गोंधळ उडतो. ती स्वतः सांगते की तिने नवस घेण्याआधीच गर्भधारणा झाली होती, पण ऐकणार कोण? तिच्या बाकीच्या सहकारी भगिनी तिला थेट त्यांचे नेते देवदत्त यांच्यासमोर घेऊन जातात.
आणि इथे देवदत्ताचा जो प्रतिसाद आहे तो खरंच धक्कादायक आहे. तो काहीच विचारत नाही, चौकशी नाही, दया नाही, काहीच नाही. एका क्षणात निर्णय, कठोर, अंतिम, काढून टाका हिला. यातून त्याच्या नेतृत्वाबद्दल काय कळतं, नाही का?
आणि इथेच दोन अगदी भिन्न प्रकारचे नेतृत्व आपल्याला दिसतात. देवदत्त म्हणतो, दूर व्हा आणि या स्त्रीला बाहेर काढा, एकदम क्रूर आणि नियमवादी. आणि दुसरीकडे बुद्ध काय म्हणतात? जा आणि या प्रकरणाची नीट चौकशी करा. म्हणजे बघा, ती नियमांच्या आधी सत्य आणि न्यायाला महत्त्व देतात. घाईघाईने निर्णय नाही, तर आधी मूळ काय आहे ते शोधा. बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे मग हे प्रकरण थेट राजा आणि पूर्ण सभेसमोर जातं. आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण इथे त्या तरुण भिक्षुणीला तिची बाजू मांडायची एक संधी मिळते. आणि मग काय, सगळ्यांसमोर सत्य उघड होतं आणि ती निर्दोष आहे हे सिद्ध होतं.
आणि यानंतर बुद्ध एक असं वाक्य बोलतात जे ऐकून सगळेच जण चक्रावून जातात. ते म्हणतात, बंधूंनो, मी म्हणजे तथागताने या दोघांना वाचवण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. आता सगळेच विचारात पडतात, बुद्ध नक्की कोणत्या भूतकाळाबद्दल बोलतायत? आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपल्या मूळ कथेकडे घेऊन जाणार आहे.
चला तर मग आता आपण प्रवेश करूया त्या प्राचीन कथेत, जी या सगळ्या रहस्यावरचा पडदा दूर करेल. ही कहाणी आहे दोन हरणांच्या कळपांची, त्यांच्या दोन राजांची आणि एका एका अविश्वसनीय त्यागाची.
तर गोष्ट अशी आहे, बनारसचा राजा रोज शिकारीला जायचा आणि त्याच्या या छंदामुळे प्रजेची कामं खोळंबायची. मग लोकांनी एक युक्ती केली. त्यांनी एका मोठ्या बागेला कुंपण घातलं, एक क्रीडावन तयार केलं आणि त्यात हजारो हरणांना कोंडून ठेवलं. म्हणजे राजाला शिकारीसाठी लांब जाण्याची गरजच नाही. आणि ह्या हरणांमध्ये दोन सोनेरी मृगराज होते, एक वटवृक्ष आणि दुसरा शाखा. प्रत्येकाचे पाचशे पाचशे हरणांचे कळप.
आता विचार करा, त्या बागेत रोज शिकार, रोज जीव जाण्याची भीती, एक प्रकारची दहशतच होती. या सततच्या दहशतीतून बाहेर पडण्यासाठी एका नेत्याने पुढाकार घेतला आणि एक अतिशय गंभीर पण तितकाच महत्त्वाचा करार केला, थेट मृत्यूसोबतच. हा प्रस्ताव होता वटवृक्ष मृग राजाचा. त्याचा विचार अगदी स्पष्ट होता. मृत्यू तर अटळ आहे, पण रोजची ती धावपळ, जखमा, वेदना हे नको. त्यापेक्षा रोज एक हरिण शांतपणे स्वतःहून वधस्तंभावर जाईल. पाळी आलटून पालटून दोन्ही कळपात येईल. शाखा मृगराजानेही या भयंकर योजनेला होकार दिला, कारण निदान त्यात रोजच्या शिकारीचं भय तरी नव्हतं. हा करार काही दिवस व्यवस्थित चालला, सगळं ठरल्याप्रमाणे सुरू होतं. पण मग एक दिवस असा आला ज्या दिवशी या कराराची आणि करुणेची खरी कसोटी लागणार होती. आणि तो दिवस येतो. शाखा हरणाच्या कळपातली पाळी असते, एका गर्भवती हरणीची. कल्पना करा तिच्या मनाची अवस्था. तिला फक्त स्वतःच्या जीवाची नाही, तर तिच्या पोटातल्या त्या निष्पाप पाडसाच्या जीवाचीही काळजी लागली होती. ती बिचारी धावत आपल्या राजाकडे, शाखा मृगराजाकडे जाते, मदतीची याचना करते. पण तो काय म्हणतो? मी तुझी पाळी दुसऱ्यावर टाकू शकत नाही. तुझ्या नशिबाचे परिणाम तुलाच भोगावे लागतील. किती कठोर आणि भावनाशून्य प्रतिसाद आहे हा. फक्त नियम, करुणा वगैरे काही नाही.
आता सगळीकडून निराश झालेली, पण तरीही हार न मानता ती हरिणी आपली शेवटची आशा म्हणून वटवृक्ष मृगराजाकडे पोहोचते. ती त्याला सगळी हकीकत सांगते. कदाचित तो तरी तिचं दुःख समजून घेईल या एका आशेने. आणि इथे कथेला एक असं वळण मिळतं ज्याचा कोणी विचारही केला नसेल. वटवृक्ष मृगराज, ज्याला स्वतः राजाने जीवदान दिलेलं होतं, तो त्या हरणीच्या जागी स्वतः वधस्तंभावर जाऊन मान ठेवतो. विचार करा, एका सामान्य हरणीसाठी राजा स्वतःचा जीव द्यायला तयार होतो. यापेक्षा मोठा त्याग आणि यापेक्षा खरं नेतृत्व दुसरं काय असू शकतं?
वटवृक्ष मृगराजाची ही एक कृती मानवी राजाच्या मनावर इतका खोलवर परिणाम करते की तिथून पुढे सगळ्या राज्याचं चित्रच बदलून जातं. हे बघा, हे किती अद्भुत आहे. राजा आधी वटवृक्ष, मृगराज आणि त्या हरणीला जीवदान देतो. मग तो त्या बागेतल्या सगळ्या हरणांना अभय देतो. मग संपूर्ण राज्यातल्या हरणांना. त्यानंतर राज्यातले सगळे चारपायांचे प्राणी, आकाशातले पक्षी आणि अगदी पाण्यातले मासेसुद्धा, सगळ्यांना अभयदान मिळतं. एका करुणेच्या कृतीने सुरू झालेलं हे सुरक्षेचं वर्तुळ बघा कसं वाढत जाते. करुणा कधीच एका जागी थांबत नाही, ती अशीच पसरत जाते. आणि वटवृक्ष मृगराज फक्त जीवच वाचवत नाही, तर तो त्या मानवी राजाला एक मोठा धडा शिकवतो. तो त्याला शिकवतो की राजा म्हणून सर्वांप्रती नीतीने आणि न्यायाने कसं वागावं. खरी सत्ता दंडात नाही, तर धर्माचं आणि न्यायाचं पालन करण्यात आहे, हेच तो पटवून देतो.
तर आता आपण पुन्हा वर्तमानात येऊया. आता तो क्षण आलाय जिथे भूतकाळ आणि वर्तमान एकमेकांना भेटतायत. बुद्धांनी सुरुवातीला जे कोड्यात टाकणारं वाक्य म्हटलं होतं, त्याचा अर्थ आता आपल्याला कळणार आहे. तर हे बघा, बुद्ध तेच होते त्या जन्मातले वटवृक्ष मृगराज, आणि ज्याने नियम पुढे करून गर्भवती हरणीला मृत्यूच्या दारात ढकललं होतं, तो शाखा मृगराज कोण होता? देवदत्त. ती भिक्षुणी म्हणजेच ती गर्भवती हरणी आणि तिचा मुलगा राजकुमार कस्सप म्हणजेच त्या हरणीचं पाडस. आणि तो मानवी राजा, तो होता बुद्धांचा शिष्य आनंद. आता कळलं बुद्ध का म्हणाले होते की मी या दोघांना वाचवण्याची ही पहिली वेळ नाहीये?
ही कथा आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नासमोर आणून ठेवते. खरं नेतृत्व म्हणजे नेमकं काय? फक्त नियमांची कठोरपणे अंमलबजावणी करणं की त्या नियमांच्याही पलीकडे जाऊन करुणा दाखवणं? देवदत्ताचा मार्ग योग्य होता की बुद्धांचा? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?